हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी. स्वागत आहे आपलं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आणि आज आम्ही चाललोय बाहेर. तुला पण थोडंसं बरं वाटत नाही आहे. काल रात्रभर तो खोकत होता आणि खोकल्यामुळं पहाटे पहाटे त्याला ताप पण आला होता. सो त्याला दवाखान्यात पण घेऊन जायचं आहे आणि थोडं गॅसचं पण काम आहे. आज खूप दिवसांनी मी बाहेर जाते, बरेच दिवस झालं बाहेर कुठे गेले नाही. तर म्हटलं ब्लॉग काढावा, तुमच्याशी पण शेअर करावं. आलोय आता आम्ही. रियांश पण बसला इथं. रियांश, पिलू, पिलू इकडं बा. रियांशला दाखवायचंच राहिलं. क्यूट दिसतोय रियांश. आज डगरी घातली छान छान त्याला. बघू शकता बघा, हे आहे गावचं वातावरण. सिटीपेक्षा, शहरापेक्षा गावचं वातावरण खूप भारी असतं. खूप छान मोकळं जगणं कोणाकोणाला आवडतं गावचं वातावरण नक्की सांगा. असा फर्स्ट टाइम असा गाडीवर असताना चालू गाडीवर व्हिडिओ घेते. भीती पण वाटते फोन पकडण्याची वगैरे. आणि आम्ही चाललोय आता कोरेगावला. तर संभाजी महाराजांचे समाधीस्थळ वढू बुद्रुक सर्वांनाच माहिती असेल. सर्वांना म्हणजे बहुतांश महाराष्ट्राबाहेर देखील सर्वांना माहिती आहे. तर तिथेच आणि भीमा कोरेगाव ही प्रसिद्ध आहे. तर आम्हाला भीमा कोरेगावचा बाजार असतो, म्हणजे काही जर मोठी खरेदी करायची असेल किंवा भाजीपाला वगैरे घ्यायचा असेल तर आम्हाला तिकडे जावं लागतं. तर आता आज आम्ही तिकडे चाललोय.
कोरेगावात पोचलो आणि सगळ्यात अगोदर आम्ही गॅस सिलेंडर करायला घेऊन गेलो, कारण काल रात्री अचानकच माझे दोन्ही दोन्ही बाजूचे गॅस हे पूर्णपणे बारीक चालत होते.
बघू, गेल्यावर दाखवते तुम्हाला नक्की. व्हिडिओ तुम्ही पूर्ण कंटिन्यू पहा.
त्यामुळं सकाळी मी काही गॅस ऑन केला नाही. रियांच्या पप्पांना म्हटलं आज थोडंसं लेट जा कामाला, पण पहिलं गॅसचं काम करून घेऊ, कारण गॅस पण माझा ला जमिनीवरच असतो आणि रियांश पण जवळ खेळत असतो. त्यामुळं म्हटलं पहिलं ते करून घ्यावं. आणि तशी मी सर्व्हिसिंग घरी दोन वेळा केली होती, परंतु तो तरी खराब झाला. आणि रियांश रियांशला बाहेर आणलं होतं, पण त्याला इतका आनंद झाला होता की त्याला कुठं जाऊ आणि कुठं नको असं झालं होतं. त्याचं बाहेर गेलं की असंच असतं, त्याला मोकळं फिरायला लागतं. त्यामुळं त्याला मी शांत बसवलं तरी तो ऐकत नव्हता आणि सारखं जाऊन त्या गॅसवाल्या रिपेअर करणाऱ्या काकांना काय बोलत होता काय माहीत नाही त्याच्या भाषेत, पण खूप गोड गोड बोबडे बोल बोलत होता, ते खूप हसत होते. तर ते सिगडी टाकली आणि मग नंतर रियांशला दवाखान्यात घेऊन आलो. रियांशला खोकला लागल्यामुळे अचानक पहाटे त्याला ताप आला होता आणि रियांशचा जन्म इतका क्रिटिकल कंडिशनमध्ये झाला आहे ना, सो त्याला थोडंसं जरी काही आजारपण आलं तरी आम्ही खूप घाबरतो. म्हणजे लवकरात लवकर हॉस्पिटलला वगैरे त्याला दाखवतो आणि गोळ्या औषधं चालू करतो. त्यामुळे त्याच्या बाबतीत कुठलीही रिस्क घेत नाही. त्यामुळे पहिलं त्याला दवाखान्यात घेऊन आले होते. तर स झालं सगळे काम आणि आता आम्ही निघालो होतो घरी. तर आज सकाळी तुम्हाला सांगितलं गॅस अजिबात मी ऑन केला नव्हता, त्यामुळं नाश्ता वगैरे काही केला नव्हता, फक्त रियांशला भरवलं होतं. त्यामुळं भूक पण भरपूर लागली होती आणि आता घरी जाऊन स्वयंपाक कधी करणार, त्यामुळं वडूमध्ये खाण्यासाठी थांबलो. रियांच्या पप्पांना पण परत कामाला जायचं होतं, त्यामुळं ते पण थोडे घाईत होते, टेन्शनमध्ये होते, कारण अकरा वाजेपर्यंत टायमिंग दिला होता कामाला आणि आता एक वाजून गेले होते. त्यामुळे तर मस्तपैकी मिसळ वगैरे घेतली, नाश्ता केला आणि निघालो. तर हे आहे वढू बुद्रुक गाव, छत्रपती संभाजीराजे जे आहेत त्यांचं समाधीस्थळ. तर हे बघू शकता तुम्ही, इथं के एम म्हणून हॉस्पिटल आहे आणि त्याच्याबरोबर मागच हे समाधीस्थळ आहे. तर म्हटलं जाता जाता तिथं जाऊन दर्शन घेऊन यावं आणि मग घरी जावं, त्या निमित्ताने तुम्हालाही दाखवता येईल. तर तिथं गेलो, तिथं पण रियांची मस्ती चालूच होती. त्याला मोकळं मैदान दिसलं तर त्याला कुठं पळू आणि कुठं नको असं होत होतं.
मी चालली, टाटा.
त्याला मी हाताला धरून माझ्यासोबत नेण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याला दुसरीकडे धावायचं होतं. तर बघू शकता हे स छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे आणि याच्याशी माझ्या खूप साऱ्या आठवणी जोडलेल्या आहेत, कारण माझे शाळेच्या संदर्भातल्या पण भरपूर अशा आठवणी आहेत. तर नक्कीच मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेन. आणि हां, याचा समाधीस्थळाचा संपूर्ण परिसर किंवा संपूर्ण व्लॉग जर तुम्हाला बघायचा असेल तर नक्की पुढचा व्हिडिओ आवर्जून पहा तुम्ही. त्यात मी सर्व स्थळं किंवा सर्व परिसर खूप छानरित्या दाखवले आणि आज खूप छान अशी सजावट सजावट केली होती तिथे. काय होते माहीत नाही, पण खूप छान वाटत होतं. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.